हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी मेथीची भाजी करणार आहे. याआधी पण मी मेथीच्या भाजीची रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनलवर. आणि आता ही थोडीशी वेगळी कांदा वगैरे वापरून. तर ह्या अर्धी गड्डी मी मेथी निवडून स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. थोडे कवळे कवळे देठ पण मी असे घेतलेले आहेत. तर स्वच्छ अशी ही धुवून घेतलेली आहे. आता हे पहा, कांदा, हिरवी मिरची आणि लसूण. तर आपण प्रथम लसूण येण्याचा ठेचून किंवा बारीक चिरून घ्यायचा आहे. तर मी असं सुरीने जरा दाबला म्हणजे ठेचल्यासारखं होतो. आणि ह्या मिरच्या एकदम अशा बारीक बारीक चिरून घ्यायच्या आहेत. आणि मेथीची भाजी ना जरा तिखट केली ना खूप छान लागते. मेथीची भाजी आम्हाला घरामध्ये सर्वांनाच खूप आवडते. तर मी वेगवेगळ्या प्रकारच्या मेथीच्या भाज्या करत असते. आठवड्यातून तीन चार वेळा तर आमच्याकडे मेथीची भाजी होतेच, कारण घरामध्ये सर्वांनाच मेथीची भाजी खूप आवडते. हे पहा, लसूण आणि हिरवी मिरची आता चिरून झालेली आहे आपलं. तिखट मिरच्या म्हणून मी ह्या तीनच घेतलेल्या आहेत, एकदम बारीक चिरून घेतलेले आहे. आता कांदा पण आपण चिरून घेऊ. हे पहा, असा मी उभा चिरून घेणार आहे. आता कांदा पण चिरून झालेला आहे. आता कढई गरम करण्यासाठी ठेवूया. हे पहा, कढई आता गरम झालेली आहे. आपण त्याच्यात आता तेल घालून घेऊ. तर तेल चांगलं गरम होऊ द्यायचंय. तेल गरम झालं ना तर जिरं घालायचंय. जिऱ्याने पण आहे ना खूप छान टेस्ट येते मेथीच्या भाजीला. जिरं तडतडलं ना तर आपण बारीक केलेला लसूण आणि मिरची घालून घेऊ. आणि मग बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, ट्रान्सपरंट होऊन द्यायचा आहे. कच्चेपणा गेला पाहिजे कांद्याचा. आपल्या कांद्याचा कच्चेपणा गेला ना तर त्याची चांगली चव लागते.
कांद्यामध्ये ना भरपूर असे गुण असतात. कांदा खूप औषधी आहे, आपल्या केसांसाठी सुद्धा खूप उपयोगी असा हा कांदा आहे. आता कांदा आपण जरा ट्रान्सपरंट होऊन देऊया. हे पहा कांदा आपला झालेला आहे. आता चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्या व्यवस्थित हलवून घेऊया. यात आता भाजी घालून घेऊया आपण. आता व्यवस्थित मिक्स करूया. हे पहा आपल्या भाजीला पाणी पण सुटलेलं आहे आणि पटकन होणारी ही भाजी आहे. डब्यासाठी पण सकाळी सकाळी तुम्ही मुलांना देऊ शकता, मिस्टरांना देऊ शकता. आता जरा शिजून देऊया त्याला एक दोन तीन मिनटं. हे पहा दोन तीन मिनटं झालेली आहे. एकदा तयारी केली ना तर मेथीची भाजी पाच मिनिटात तयार होते. कांदा वगैरे लसूण मिरची चिरून ठेवलं ना तर पाच मिनिटात होणारी ही भाजी आहे. आता शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, थोडासा मोठा मोठाच घालायचा आहे, एकदम बारीक नाही करायचा. हे पहा भाजीला पाणी सुटले आणि त्याच्यात असं छानच तेवढ्याच्यातच भाजी आपली शिजते. अजून एका दोन मिनिटामध्ये भाजी आपली होऊ जाईल जाईल. तर हे पहा आपली मेथीची भाजी तयार झालेली आहे, एकदम टेस्टी अशी, खूप छान अशी करून पहा एकदा भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे नोटिफिकेशन येतील, म्हणजे रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आपली मेथीची भाजीची रेसिपी तयार.